गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra विधानसभेच्या तालिका अध्यक्षपदाचा बहुमान दुसऱ्यांदा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारास मिळालाय. यापूर्वी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांना हा मान मिळाला होता. आता पुन्हा एकदा या मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांना विधानसभा सदनाच्या तालिका अध्यक्षपदाचा बहुमान मिळालाय आणि या मतदारसंघाची प्रतिष्ठा वाढवणारी ही बाब आहे असंच याबाबत म्हटलं जात आहे. या पावसाळी अधिवेशनात सोमवार आणि मंगळवार असे 2 दिवस आमदार समाधान आवताडे हे सभापतींच्या आसनावर आरूढ झाल्याचं दिसून आलं. मागील 3 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार म्हणून समाधान आवताडे यांनी या मतदारसंघातील अनेक प्रश्नांबाबत पाठपुरावा केल्याचं दिसून आलं होतं. तर राज्य शासनाच्या विविध हेडखालील निधीसह नगरोत्थान योजना, तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील प्रस्तावित कामे, पंढरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयाचे 200 बेडच्या रुग्णालयात विकसन करण्यासाठी 14 कोटींचा निधी, पंढरपूर शहराच्या विस्तारित पाणीपुरवठा योजनेसाठी 83 कोटींचा निधी यासह विशेष बाब म्हणून पंढरपूर शहरातील अनेक विकास कामांसाठी निधी खेचून आणण्यात आमदार आवताडे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तर पंढरपूर शहरातील सर्व शासकीय कार्यालय एकाच इमारतीत आणण्यासाठी 38 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात ते यशस्वी ठरले. यातूनच पंढरपुरात लवकरच भव्यदिव्य प्रशासकीय भवन उभारले जाणार आहे. परंतु आतापर्यंतचा काळ पाहता या शहरासाठी एखाद्या नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी निधीची मागणी केली की या शहरातील अनेक सर्वसामान्य नागरिकांना या निधीतून खरेच दर्जेदार आणि टिकाऊ कामे होणार का, असाच प्रश्न मात्र पडताना दिसून आलाय. मागील 10, 15, 20 वर्षात या शहरास कोट्यावधींचा निधी शासनाने देऊन देखील या शहराचं अगदी किरकोळ प्रश्न सुद्धा सुटलेले नाहीयेत. शासनाने दिलेल्या निधीतून जी कामे झाली ती निकृष्ट दर्जाची झाली.
जी कामे केली जातात त्यांचा प्राधान्यक्रम हा सामान्य जनतेच्या अपेक्षा विचारात न घेता केवळ आलेला निधी खर्च करणे आणि यातून कोणाचं तरी चांगभलं होणे यासाठीच वापरला गेलाय, अशी टीका विरोधकांकडून सातत्याने होत आली आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार म्हणून आमदार आवताडे यांनी जसा पंढरपूर शहर तालुक्यातील विविध गावांसाठी शासनाकडे निधी मिळावा यासाठी पाठपुरावा केला, तसाच या शहरातील काही घटनांबाबत आणि भावनांबाबत त्यांनी विधानसभेत प्रश्नही उपस्थित केल्याचं दिसून आलंय. 2019मध्ये पंढरपुरात तुळशी वृंदावनाचं लोकार्पण झालं. मात्र 4च वर्षात येथील संत चोखोबा, संत एकनाथ यांचे मंदिरे कोसळून पडली. कोट्यवधी रुपये खर्च केलेल्या या कामाचे पितळ उघडं पडलं. 2 मंदिरे पडल्यामुळं इतर सारीच मंदिरे पाडून त्या ठिकाणी पुन्हा लाखो रुपये खर्च करून संतांच्या मूर्त्यांचे पुनर्वसन करण्यात आलं. या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी आमदार या नात्यानं समाधान दादांनी विधानसभेत केली होती. त्यामुळं आता समाधान आवताडे यांचा आमदार म्हणून या टर्मचा कालावधी पूर्ण होण्यास केवळ 3 महिन्यांचा कार्यकाळ उरला असतानाच विधानसभेचे तालिका अध्यक्ष या पदावरती अल्पकाळ का होईना आरूढ झाल्यामुळं विधान भवनात त्यांची प्रतिष्ठा वाढली आहे. आता उरलेल्या 2 महिन्याच्या कालावधीत पंढरपूर MIDC, Mangalvedha उपसा सिंचन योजना यासह विविध महत्त्व प्रश्न सोडवण्यासाठी शासन आवश्यक त्या भरघोस निधींची तरतूद करीत उपाययोजना करेल आणि पंढरपूरसाठी मात्र केवळ निधी मंजूर न करता प्रत्यक्षात या निधीतून त्या पद्धतीचं दर्जेदार कामे होतील का आणि यातून सर्वसामान्य जनतेत काय भावना आहे याची दखल शासन घेईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यास आता आणखी बळ मिळणार आहे. मागील काही वर्षात 500 कोटी रुपये खर्च करून देखील पंढरपूरचा फारसा विकास होऊ शकला नाही. याबाबत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आमदार समाधान दादांनी विधानसभेत केली होती. त्यावर अध्यक्ष महोदयांनी काही निर्णय दिला नव्हता. आता आमदार समाधान दादा स्वतः विधानसभेच्या सभापतींच्या खुर्चीवर आरूढ झाले आहेत. त्यांनीच उपस्थितीत केलेला तो मागचा प्रश्न काढून चौकशीचे आदेश वगैरे देता येतात का पाहावं अशी ही अपेक्षा आमदार समाधान आवताडे हे विधानसभेच्या तालिका अध्यक्षपदी आरूढ होत असल्यानं व्यक्त करण्यात येत आहे.